ऑलरेडी मी कॉलेजला आर चे कार्यकर्ते आर एस ची नोंदणी करण्यासाठी कॉलेजच्या गेट वर बसले होते आपल्या वंचित बहुजन कार्यकर्त्यांनी आंबेडकर चळवळीच्या कार्यकर्त्यांनी त्यांना विरोध केला शैक्षणिक क्षेत्रामध्ये या देशात ज्या संघटनेवर चार वेळेस बंदी घातलेली आहे या देशातल्या महाराष्ट्रातल्या सर्व लोकांना माहिती आहे की आर एस एस ही मनोवादी संघटना आहे आणि जिच्यावर चार बंदी घातलेली आहे आणि अशा संघटनेचे सदस्य जी नवीन मुला शिकण्यासाठी आलेले येतात त्या मुलांना सदस्य करून घेण्याचं काम ही मनोवादी संघटना गेट वर बसून पॉलिटेक्निक कॉलेजच्या गेट वर बसून त्या ठिकाणी सदस्य मोहीम राबो तुटी त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते राहुल माकासरे असतील विजय वावळा असतील यांनी त्यांना कडाळून विरोध केला की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अशा प्रकारे सदस्य नोंदणी करू नये त्याच्यानंतर त्या ठिकाणी त्यांना पोलिसांनी राहुल मकर तुम्ही दाखल केले विजय राऊवर त्या ठिकाणी गुन्हे दाखल केलेला आहे आणि काल आम्ही पोलीस आयुक्तांना भेटलो पोलीस आम्ही सांगितलं ज्या कार्यकर्त्यांवर आपण गुन्हे दाखल केले ते आपण परत घ्यावे जर आपण ते घेतले नाही तर दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी अकरा वाजेला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आम्ही वंदन करून आर एस एसच्या प्रचंड असा मोर्चा आम्ही त्या ठिकाणी काढणार आहोत आर एस एस वंचित बहुजन आघाडीला घाबरते आणि म्हणून त्यांनी आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल त्या ठिकाणी केलेला आहे मी या आजच्या या पत्रकार परिषदच्या माध्यमातून वंचित सर्व आंबेडकर चोवीस तारखेला जो आर एस एस च्या विरोधात जो जन आक्रोश मोर्चा आम्ही आयोजित केलेला आहे त्या जन आक्रोश मोर्चाला आपण सर्वांनी सहभागी व्हावं ही विनंती मी आपल्या सर्व पुले में में करतो की आपण चोवीस ऑक्टोबर रोजी या मोर्चाला मोठ्या संख्येने आदर व्हावं आर एस एस विरोधी जो हा मोर्चा आहे या मोर्चा मध्ये मराठवाड्यातून या जिल्ह्यातून सर्व लोकांची साततीनं या ठिकाणी यायचं आहे कारण आज हे आपल्या कार्यकर्त्यांवर पुण्याला केले उद्या ते काही करू शकतात या देशामध्ये किती आहे आपल्या सर्वांना माहीत आहे आणि म्हणून आर एस एस च्या विरोधामध्ये आणि आर एस एस ला खऱ्या अर्थाने कोणी जरा चॅलेंज या देशात महाराष्ट्रात करू शकत ते फक्त बाळासाहेब आंबेडकर आहे आर एस एस ला चॅलेंज करत आणि आर एस एस फक्त वंचित बहुजन आघाडीला घाबरते आम्ही जो चोवीस जन आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे माझी सर्व बाजूला विनंती आहे सर्व कार्यकर्त्याला विनंती आहे की आपण मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी व्हायचं प्रकाश आयोजित साहेब येणार चोवीस तारखेला आधी एकवीस तारीख आहे तिथे दिवसांचा कर्मोनच दिवसाचा कारण जे आमचे काय आम्ही साहेबांना विनंती करतोय त्या साहेब जाते का आम्ही आपल्याला आपल्या बरोबर कोणत्या कोणत्या संघटना यामध्ये सहभागी होणार आहे कारण की दोन जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत तेही तुमच्या बरोबर याच्यात सहभागी तुमच्या बॅनर खाली सहभागी होणार आहेत मी तुमच्या विनंती तुमच्या माध्यमातून विनंती केली आहे की जे जे गुन्हे शाहू आंबेडकर वादी लोक आहेत जे जे

आतापर्यंत चार वेळेस आर एस एस वर बंदी आली आपल्याला असं वाटतंय का ही अतिरेकी संघटना असं आहे मी माहिती कोणकोणत्या बॉम्ब स्पोर्ट मध्ये संघटना होत्या म्हणून आणि ते सिद्ध पण झालेलं आहे त्याच्यामुळं आताच काही सरकार बंदी त्याच्यावर आर एस एस वर आणलेली आहे महाराष्ट्रात बीजेपी सरकार आहे बीजेपी सरकार आहे व्यक्तींचा जोर भर करतो त्यांच्या आधी बाजूची भूमिका आहे